नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय पाण्याबद्दलचा आहे, सकाळी पाणी पिण्याबद्दलचा आहे. आता अनेक लोक सकाळी पाणी पितच असतात, मग ह्या व्हिडिओमध्ये नेमकं वेगळं विशेष काय सांगणार आहे, तर अर्थातच ह्या पाणी पिण्यामागचं नेमकं शास्त्र काय आहे, ही नेमकी काय कन्सेप्ट आहे आणि त्याची योग्य पद्धत काय हे सांगणार आहे. आता आपण जनरली नेहमी ऐकत असतो की सकाळी पाणी पिणं चांगलं असतं किंवा सकाळी पाणी पिल्याने अमुक आजार बरे होतात किंवा सकाळी रिकाम्या पोटी पाणी प्या आणि अशा वेगवेगळे आजार घालवा, असं आपण नेहमी ऐकत असतो. पण याच्या मागची नेमकी खरी कन्सेप्ट ही आयुर्वेदातल्या उषःपानाची आहे. आता ह्या उषःपानाचे आयुर्वेदाने अनेक फायदे सांगितलेले आहेत. कोणकोणत्या आजारांना बरं होण्यासाठी हे उषःपान मदत करतं हे सांगितलेलं आहे. तसंच कोणी हे उषःपान करायचं नाही हे सुद्धा सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे उषःपान नेमकं कधी करायचं, कसं करायचं आणि त्यात पाणी पिण्याचं जे प्रमाण आहे ते किती असलं पाहिजे हे सांगितलेलं आहे. आता त्या संदर्भाने आयुर्वेद असं म्हणतोय, सवितुहुर उदयकाले प्रसृतीही सलिलस्य पिबेद अष्टौ रोगजरा परिमुक्तो जीवेत वत्सरशतम सागरम. प्रसृतीही सलिलस्य पिबेद अष्टौ म्हणजे काय, तर 8 प्रसृती हे प्रमाण सांगितलेले आहे. थोडक्यात सकाळी पाणी पिण्याचं किंवा उषःपान करण्याचं प्रमाण किती असलं पाहिजे, पाणी किती घ्यायचं आहे, याचं उत्तर आपल्याला इथे मिळतंय ते असं की ते 8 प्रसृती इतकं पाणी असलं पाहिजे. आता खरं तर हे जुनं प्रमाण आहे किंवा जुनी परिभाषा आहे. आयुर्वेदाने याचं कन्व्हर्जन असं केलं की 8 प्रसृती म्हणजे 4 ओंजळभर पाणी. आता ह्या प्रमाणाचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की हे प्रत्येकाच्या शरीर सापेक्ष आहे, म्हणजे प्रत्येकाचा हात वेगळा असणार आहे, त्याचं माप वेगळं असणार आहे आणि प्रत्येकाची ओंजळ पण वेगळी असणार आहे. आणि त्या प्रमाणामध्ये जर विचार केला तर 4 ओंजळभर पाणी हे सकाळी उषःपान म्हणून तुम्ही पिऊ शकता किंवा पिलं पाहिजे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आता हे प्रमाण जर तुम्हाला जास्त होत असेल तर एक वेळ तुम्ही याच्यापेक्षा थोडं कमी पाणी पिलं तर हरकत नाही, पण उगीचच ह्यापेक्षा जास्त पाणी पिण्याची गरज नाही आहे.
कारण हल्ली सांगतात तसं सकाळी सकाळी भरपूर पाणी प्या हे आयुर्वेदाने कुठेही सांगितलेलं नाही. आपल्या आत्ताच्या देहयष्टीनुसार हे प्रमाण सरासरी 300 ते 350 ml एवढंच असेल आणि ते पुरेसं आहे. यापेक्षा जास्त पाणी पिऊन सकाळी सकाळी अग्निमांद्य करून घेऊ नये.
आता आयुर्वेद असं सांगतोय की हे जे उषःपान आहे याचे अनेक फायदे आहेत, याने अनेक आजार बरे होऊ शकतात, याच्यामध्ये एवढं सामर्थ्य आहे. इतकंच नाही तर याने म्हातारपणसुद्धा लवकर येत नाही, तसंच माणूस 100 वर्षापेक्षाही जास्त जगू शकतो असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आता याने कोणकोणते आजार बरं होण्याला मदत मिळते हे तर बघणार आहोतच, पण तत्पूर्वी हे जे उषःपान सांगितलेलं आहे हे नेमकं कधी करायचं आहे, याची नेमकी वेळ कोणती आहे हे पाहूया.
आयुर्वेद म्हणतोय की अनुदिनम तू अनुदिते रविमंडले पिबती तोयम अनुंजित मूत्रविट अनिल पित्त कफानल दोषहृत. तर इथं पाणी पिण्याची जी योग्य वेळ आहे, शास्त्रीय वेळ आहे, त्या बाबतीत आयुर्वेद असं सांगतोय की सवितुहु उदयकाले म्हणजे काय, तर सूर्य उगवण्याची वेळ झालेली आहे पण सूर्य अजून उगवलेला नाहीये. अनुदिते रविमंडले म्हणजे सूर्याचं बिंब अजून उगवलेलं नाहीये, सूर्य उदय झालेलाच नाहीये. तर अशा वेळी ह्या वेळेला पाणी प्या असं आयुर्वेदाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि ह्या वेळेला उषःकाल असं म्हणतात. उषःकाल म्हणजे काय, तर आता रात्र संपत आलेली आहे आणि आता दिवस उजाडणारच आहे, अशी जी वेळ आहे तर ही वेळ उषःकालाची वेळ आहे. आणि ह्या उषःकाली जर पाणी पिलं तर त्याला उषःपान असं म्हणतात. आणि हे जे सगळे फायदे सांगितलेले आहेत ते ह्या उषःपानाचे सांगितलेले आहेत. आता इथे 4-4:30ला अगदी पहाटे उठून पाणी पिण्याची खरं तर गरज नाही आहे. हां, पिऊ शकता, चुकीचं ठरणार नाही. कारण एक रेफरन्स असंही सांगतो की रात्र संपत आलेली असताना रात्रीचा जो शेवटचा चौथा प्रहर सुरू झाला की पाणी प्या, याला उषःपान म्हणतात असंही सांगितलेलं आहे. थोडक्यात काय, तर आता रात्र संपणारच आहे आणि सूर्य उगवायला थोडासा वेळ बाकी आहे, तर ही वेळ उषःकालाची वेळ आहे आणि ह्या वेळात पाणी प्यायचं आहे. असं पाणी ह्या वेळात पाणी पिल्याने अनेक आश्चर्यकारक फायदे मिळणार आहेत असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आता एक उदाहरण घेऊन बघूयात की समजा उद्याचा सूर्योदय हा सकाळी 6 वाजता होणार आहे. आता सूर्योदय कधी होणार आहे हे आपल्याला बघायचं असेल तर कॅलेंडरमध्ये दिलेलं असतं की प्रत्येक दिवशीचा सूर्योदय हा कधी होणार आहे. समजा उद्याचा सूर्योदय 6 वाजता होणार आहे तर तुम्ही 5:30 वाजता किंवा अगदी 5:45 वाजता जरी हे पाणी पिलात तरी ते उषःपान ठरणार आहे आणि याचे सगळे फायदे तुम्हाला मिळणार. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, उशिरा उठणाऱ्यांच्या बाबतीत काय, त्यांना उषःपानाचे फायदे मिळतील का? समजा ते उठलेत आणि त्याच्यानंतर सकाळी सकाळी त्यांनी पाणी पिलं, रिकाम्या पोटी पाणी पिलं, तर त्यांना असे उषःपानाचे फायदे मिळतील का? तर बघा, उषःपान म्हणजेच मुळात जे उषःकाली केलं जातं ते उषःपान. आणि उषःकाल कोणता, तर सूर्य उगवण्याच्या आधी. मग आता जर तुम्ही 7:30 वाजता 8 वाजता उठत असाल तर याचा अर्थ असा आहे की सूर्य ऑलरेडी उगवलेला आहे आणि आता जर तुम्ही पाणी पित असाल तर ते निश्चितपणे उषःकाली पाणी पिणं होणार नाही आहे. मग आता त्यांच्या बाबतीत काय, त्यांना हे पाणी पिण्याचे, सकाळी पाणी पिण्याचे काही फायदे मिळतील का? आता मुळात इथे एक गोष्ट लक्षात घ्या की उषःपान आणि सकाळी पाणी पिणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि जे आपल्याला फायदे सांगितले जातात, आश्चर्यकारक जे त्याचे रोग बरे होतात किंवा म्हातारपण लवकर येत नाही, हे जे सगळं सांगितलेले आहे हे उषःपानाचे फायदे आहेत, सकाळी पाणी पिण्याचे फायदे नाही आहेत. त्याच्यामुळे सकाळी पाणी पिणं वेगळं आणि उषःपान करणं वेगळं. आणि आता याच्यामध्ये मग समजा जर कोणी उशिरा उठून सकाळी पाणी पित असेल तर त्यांच्या बाबतीत काय होईल, त्यांना याचे पूर्ण नाही पण थोडे तरी फायदे मिळतील का? तर इथे एक गोष्ट लक्षात घ्या की हे उषःपान नेमकं कशासाठी करायला सांगितलेले हे महत्त्वाचं. मित्रांनो बघा, आयुर्वेद असं सांगतोय की रात्री 2 ते सकाळी 6 ही जी वेळ आहे हा वाताचा काळ आहे, ही वाताची वेळ आहे.
आता आपलं शरीर जेव्हा झोपलेलं असतं, म्हणजे आपण जेव्हा झोपलेलं असतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये अनेक परिवर्तनं घडत असतात आणि त्यातलं मुख्य परिवर्तन म्हणजे आपल्या शरीरामध्ये अन्नपचन सुरू असतं. आता अन्नपचन हे दिवसातल्या कुठल्याही भागामध्ये सुरू असतं, पण रात्री जेव्हा बाकीची कामं नसतात तेव्हा ह्या अन्नपचन किंवा ह्या अन्नातला सारभाग काढणं आणि किट्ट भाग किंवा मलभाग किंवा जे शरीराला नको आहे, जे टॉक्सिक आहे, हे बाजूला काढण्याचं काम प्रामुख्याने सुरू असतं. आणि म्हणूनच सारभाग बाजूला काढत असताना मलसुद्धा शरीरामध्ये तयार होत असतो. आणि ह्या वाताच्या काळामध्ये होतं काय, तर ह्या वाताच्या काळामध्ये हा सगळा मल शरीराच्या बाहेर टाकला जावा, तो शरीरातून काढून टाकला जावा, यासाठी हा वात प्रेरणा देत असतो, हा वात गती देत असतो. आता ह्या काळामध्ये म्हणजे हा 2 ते 6 ही जी वेळ आहे ह्या काळामध्ये वाताचं प्राबल्य असतं, त्यामुळे शरीरामध्ये प्रामुख्याने जे उत्सर्जन आहे ते अधिक वेगवान असतं. आणि म्हणूनच सूर्य उगवण्याच्या आधी हे असं पाणी प्यायला सांगितलेलं आहे, कारण एकदा सूर्य उगवला की मग शरीरामध्ये तुमच्या अग्निसंस्थेचा जोर वाढणार आहे किंवा अग्निसंस्था जोराने कामाला लागणार आहे. थोडक्यात शरीर आता नवीन अन्न ग्रहण करण्याच्या परिस्थितीत किंवा नवीन अन्न ग्रहण करण्यासाठी उभं राहणार आहे किंवा समर्थ असणार आहे. तर अशा काळामध्ये हे पाणी प्यायला नाही सांगितलेलं. तर जेव्हा उत्सर्जनाचा वेग आहे, जेव्हा सगळं टॉक्सिक क्लिअर होतंय किंवा शरीर आपली सिस्टीम क्लिअर करते, शरीरातून सगळी घाण बाहेर जाते आणि शरीर स्वच्छ होते, ह्या काळामध्ये असं पाणी जर तुम्ही पिलात तर हे काम अधिक चांगल्या प्रकारे होतं आणि म्हणून त्या काळात ते करायला सांगितलेले. एकदा सूर्य उगवल्यानंतर जेव्हा अग्नीचा जोर वाढणार आहे, जेव्हा तुमच्या शरीराला आता अन्न घेण्यासाठी ते समर्थ आहे, अशा वेळेस जर हे पाणी पिलं तर याने उषःकाळी पाणी पिण्याचे किंवा उषःपानाचे फायदे मिळणार नाही आहेत. मग आता याने काय फायदे मिळतील, तर बघा, मुळात हा कफाचा काळ आहे. एकदा 6 नंतर जो काळ आहे हा कफाचा काळ चालू होतो. तर ह्या कफाच्या काळामध्ये जर तुम्ही पाणी पिलात, म्हणजे 8 वाजता 8:30 वाजता जर तुम्ही पाणी पित असाल तर याने तुमच्या शरीरात एक तर कफ वाढणार आहे आणि फार फार तर फायदा झाला तर पोट साफ होणे याच्यासाठी हे पाणी थोडीफार प्रेरणा देऊ शकतं. या व्यतिरिक्त उषःपानाचे फायदे ह्या पाण्यातून किंवा असं 8 8:30 वाजता जर तुम्ही पाणी पिला तर मिळणार नाही. तर मग आता ह्या उषःपानाचे काय काय फायदे आहेत, कोणाकोणाला याचे फायदे मिळू शकतात ते बघूयात. आयुर्वेद असं सांगतोय की जर तुम्हाला अर्श झालेला असेल, म्हणजे मूळव्याध झालेला असेल, संडासमधून रक्त पडत असेल तर तुम्हाला ह्या उषःपानाचा फायदा मिळू शकतो. कारण मूळव्याध मुळात होतो कोणाला, तर ज्यांच्या शरीरामध्ये मल संचित होत राहतो, ज्यांचं पोट साफ होत नाही आणि असा साचलेला मल हा मूळव्याध तयार करत असतो. आणि म्हणूनच आयुर्वेदाने असं सांगितलं की जर तुम्ही उषःपान केलं तर तुमचा मलोत्सर्ग व्यवस्थित होणार आहे, मल सगळा बाहेर जाणार आहे आणि तुमचा जो मूळव्याधचा त्रास आहे तो हळूहळू कमी होत जाणार आहे. तसंच जर तुम्हाला ग्रहणीचा काही त्रास असेल, म्हणजे ओव्हरऑल तुमचं पचनच बिघडलं असेल, तर इथे सुद्धा तुम्हाला उष:पान फायदेशीर ठरू शकतं. तसंच जर तुमची इम्युनिटी कमी असेल, प्रतिकारशक्ती कमी असेल, तुम्ही वारंवार आजारी पडत असाल तर याचं एक कारण तुमच्या शरीरात हे सगळे टॉक्सिन साचून राहणं आणि त्याचा तुमच्या शरीरावरती विपरीत परिणाम होणं हे असू शकतं आणि हे तुमची इम्युनिटीसुद्धा वीक करू शकतं. तर अशा परिस्थितीत जर तुम्ही उष:पान केलं तर या उषपानाने तुमची जी सगळी सिस्टीम आहे ही सगळी सिस्टीम क्लिअर व्हायला, साफ व्हायला मदत होणार आहे आणि म्हणूनच तुमची इम्युनिटी वाढवायला सुद्धा हे उष:पान मदत करतं असं आयुर्वेदाने सांगितलं. जर तुम्हाला कुठले कोष्ठविकार म्हणजे पोटाच्या संदर्भातले आजार असतील तरीसुद्धा हे उष:पान फायदेशीर आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. तसंच रक्तपित्ताचा काही त्रास असेल म्हणजे रक्त अशुद्धी असेल आणि तुम्ही ब्लड प्युरिफायर काही शोधत असाल तर उष:पान हे उत्तम ब्लड प्युरिफायर आहे असंही म्हणता येईल. तसंच तुम्हाला पित्ताचे त्रास असतील तर इथे सुद्धा पित्त कमी करण्यासाठी मला वाटे सगळ्या पित्ताचा निचरा होण्यासाठी उष:पान फायदेशीर ठरणार आहे. किंवा रक्तपित्त नावाचा जो आजार आहे म्हणजे संडासमधून रक्त जाणे असेल किंवा घोळणा फुटणं असेल तर हे जे काही आजार आहेत थोडक्यात शरीरात वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी सुद्धा इथे उष:पान हे फायदेशीर ठरणार आहे. तसंच आयुर्वेद पुढे असं सांगतोय की हे उष:पान मेदोविकारांना पण दूर करतं. आता मेदोविकारामध्ये म्हणजे तुमचं समजा वजन वाढलेलं असेल आणि तुम्ही वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असाल तर इथे सुद्धा तुम्हाला उष:पान फायदेशीर आहे. इथे फार तर तुम्ही उष:पान करत असताना थोडंसं कोष्णजल म्हणजे कोमट पाणी पिलात तर अजून जास्त फायदा मिळू शकतो. तर आता मेदोविकार म्हणजे फक्त वजन कमी करण्यासाठीच याचा उपयोग आहे असं नाही, तर मेददृष्टीचे अन्य काही विकार असतील, समजा तुम्हाला चरबीच्या गाठी येत असतील किंवा मांसाच्या गाठी येत असतील शरीरावरती, तर इथे अनेक लोक विचारतात की इथे घरगुती उपाय काय आहे का? तर औषधी उपाय तर भरपूर आहेत, पण घरगुती उपाय म्हणून तुम्ही उष:पान सुद्धा करू शकता. कारण उषपानाने शरीरातले जे सगळे मल आहेत ते निघून जात असतात आणि एकदा मल निघून गेले तर चरबीच्या गाठी येणं किंवा मग शरीरावरती मोस येणं हे जे प्रकार आहेत ते हे सुद्धा कमी होतात किंवा बरे होतात. आयुर्वेदाने पुढे या सूत्रामध्ये असंही सांगितलेलं आहे की जर तुम्हाला वारंवार कानदुखीचा त्रास होत असेल, तुमचा कान दुखत असेल किंवा तुम्हाला तुमचा घसा दुखत असेल, घशाचं इन्फेक्शन वारंवार होत असेल किंवा तुम्हाला वारंवार डोकेदुखीचा त्रास असेल किंवा तुमची कंबर दुखत असेल तर इथे सुद्धा हे उष:पान करणं तुमच्या फायद्याचं आहे. तसंच आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की डोळ्यांची शक्ती वाढवण्यासाठी किंवा डोळ्यांचे जर काही आजार असतील तर ते दूर करण्यासाठी मदत म्हणून तुम्हाला हे उष:पान फायदेशीर ठरू शकतं. कारण शेवटी या उषपानाने तुमच्या शरीरातली एक जी सिस्टीम आहे ती म्हणजे एक्सक्रिशन, म्हणजे शरीरातले जे टॉक्सिक प्रोडक्ट्स आहेत ते बाहेर काढून टाकणं, ही सिस्टीम ॲक्टिवेट होत असते. ही सिस्टीम ॲक्टिवेट झाल्यानंतर शरीर शुद्ध होतं आणि शुद्ध शरीरामध्ये कुठलेही आजार राहू शकत नाहीत. आणि म्हणूनच आयुर्वेदाने उषपानाचे हे आश्चर्यकारक असे फायदे सांगितलेले आहेत. आयुर्वेद एवढंही सांगतोय की वाताचा आजार असो, पित्ताचा आजार असो किंवा कफाचा आजार असो, हे तीनही दोषांचे आजार घालवण्याचं सामर्थ्य या उषपानामध्ये आहे. आणि आता असं कोणी आहे का की ज्यांना हे उष:पान चालणार नाही किंवा अशी काही कंडिशन आहे का की जिथे हे उष:पान चालणार नाही?
तर आयुर्वेदाने ते सुद्धा सांगितलेलं आहे. आयुर्वेद असं सांगतोय की जर तुम्ही स्नेहपान करत असाल, म्हणजे पंचकर्माच्या दरम्यान विशेषतः वमन आणि विरेचनाच्या दरम्यान जर तुम्ही स्नेहपान करत असाल, म्हणजे तूप तेल घेत असाल, तर अशा अवस्थेमध्ये तुम्ही हे असं उषःपान करणं टाळलं पाहिजे. तुमचं नुकतंच जर पंचकर्म झालेलं असेल, तुम्ही संसर्जन क्रमात असाल तरीसुद्धा तुम्ही हे असं उषःपान करणं टाळलं पाहिजे. तसंच एखाद्या दिवशी जर तुम्हाला पोट जड वाटत असेल, पोटात गॅस झालेला आहे असं वाटत असेल, पोट फुगलेलं आहे असं वाटत असेल, तर ह्या वेळेत, तसंच जर तुम्हाला हिक्का म्हणजे उचकीचा त्रास झाला असेल तर अशा वेळेत उषःपान करू नका असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. तसंच समजा अशी काही मेडिकल कंडिशन असेल की जिथे तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की पाणी ह्याच मात्रेत प्या किंवा विशिष्ट एवढंच पाणी प्या किंवा कमी प्या, तर अशा अवस्थेत सुद्धा तुम्ही पाणी हे असं उषःपान करणं टाळलं पाहिजे. उदाहरणार्थ समजा तुम्हाला जर असायटिसचा एखादा तुम्ही रुग्ण असाल, म्हणजे ज्याला बोलीभाषेमध्ये पोटामध्ये पाणी साचलं असं म्हणतात, तर ह्या अवस्थेत सुद्धा हे असं उषःपान करणं टाळलं पाहिजे. तसंच कफ आणि वात एकत्रित येऊन जे विकार तयार होतात, उदाहरणार्थ आमवाताचा काही विकार असेल की जिथे हे असं पाणी जर तुम्ही पिलात तर तुमच्या अग्नी म्हणजे पचनसंस्थेवरती ताण येण्याची शक्यता आहे, किंवा तुम्हाला आता नुकतीच सर्दी झालेली आहे, तर अशा काळात किंवा खोकला येतोय, तर अशा ह्या अवस्थेमध्ये तुम्ही असं सकाळचं उषःपान केलं नाही तरी चालेल असं आयुर्वेदाने सांगितलं. तर थोडक्यात काय, तर तुम्हाला हे पाणी पिण्याचे असे फायदे मिळवायचे असतील तर त्याची वेळ पाळणं महत्त्वाचं आहे, कारण हे उषःपान आहे ते उषःकाळीच झालं पाहिजे, ते त्या सांगितलेल्या वेळी झालं तर आणि सांगितलेल्या प्रमाणात झालं तर याचे फायदे मिळतात असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आता मला असं वाटतंय की ह्या उषःपानाबद्दलचे म्हणजे सकाळी पाणी पिण्याबद्दलचे, पण ही सकाळ म्हणजे उषःकाळ आहे हे विसरू नका. याचे जे फायदे आहेत किंवा याचे जी काही योग्य पद्धत आहे याबद्दल तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील आणि अजूनही काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.